वांगीजवळ ओमनी कारची समोरासमोर धडक, पती पत्नी जागीच ठार, 5 जण गंभीर जखमी. मृत पती पत्नी सातारा जिल्ह्यातील खटाव येथील. वांगी तालुका कडेगाव येथील सांगली पुसेसावळी सातारा रस्त्याचं काम सुरू आहे. याच रस्त्यावर वाल्मिक नगर इथं ओमनी व कारची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात खटाव जिल्हा सातारा येथील विकास भिकू मोहिते आणि पुष्पा विकास मोहिते हे पतीपत्नी जागीच ठार झाले. तर ओमनी आणि कार दोन्हीमधील 5 जण गंभीर जखमी झाल्यात. हा अपघात गुरुवार दिनांक 20 रोजी रात्री 11:45च्या दरम्यान ताकारी योजनेच्या कालव्यावरील पुलाजवळ घडला आहे. याबाबत घटनास्थळावरून आणि चिंचणी वांगी पोलीस ठाण्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मोठे खटाव येथील विकास भिकू मोहिते हे ओमनी क्रमांक MH 42 AH 1047 Takari तालुका वाळवा इथं नातेवाईकांकडे कार्यक्रमासाठी गेले होते. गुरुवारी रात्री उशिरा कार्यक्रम आटपून ते पतीसह नातेवाईकांसह वांगी कडेपूर मार्गे खटाव इथं परतत होते. याचवेळी जमीर इलाही आवटी राहणार महाबळेश्वर जिल्हा सातारा हा गाडी MH 11 DB 5797 घेऊन महाबळेश्वरहून कडेपूर वांगी मार्गे सांगलीच्या दिशेनं निघाला होता. वांगी येथील ताकारी योजनेच्या कालव्यावरील पुलाजवळ जमीर आवटीच्या मोटारीनं समोरून येणाऱ्या विकास मोहिते यांच्या मोटारीस जोरात धडक दिली. धडक इतकी भीषण होती की समोरासमोर झालेल्या धडकीत दोन्ही गाड्यांच्या समोरच्या भागाचा चक्काचूर झाला. या अपघातात खटाव येथील मोहिते दाम्पत्यांचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांच्या मोटारीतील ऋतुजा रोहित तोरसे, विजया प्रकाश तोरसे, आरोही रोहित तोरसे, आर्या अरुण तोरसे हे गंभीर जखमी झाले. प्रवासी मोटारीचा चालक जमीर आवटी हा देखील जखमी झाला. जखमींना कराड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत ऋतुजा रोहित तोरसे राहणार खटाव यांनी चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. उपनिरीक्षक योगेश शेलार अधिक तपास करत आहेत. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news network.